बंधूंनो नमस्कार. रोडच्या दोन्ही बाजूनं तुम्हाला जे पांढरं पांढरं दिसत आहे ते तुम्ही ओळखताच, गाजर गवत. ह्या गाजर गवताचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात सध्या रोडच्या बाजूनं दिसत आहे. शेतातील गाजर गवत तर शेतकऱ्यांनी कंट्रोल केलेला आहे, परंतु हे जे रोडच्या बाजूनं दिसणारं गाजर गवत आहे, ह्या गाजर गवताचं बी हवेने आणि पावसाने आता दूरपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे आणि याचा प्रादुर्भाव नक्कीच येणाऱ्या 10 दिवसात आपल्या शेतामध्ये दिसणार आहे. शेत कपाशीचं असो, सोयाबीनचं असो, ओसाड असो, नदी नाला काठ असो की रोडचा काठ असो, त्या बाजूला हे एक दिसणारं गवत, गाजर गवत हे आता फोफावणार आहे, यात शंकाच नाही. आज रोजी असं लक्षात आलं आहे की अमरवेल नावाच्या गवतानं गाजर गवताच्या झाडाला नियंत्रित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे गाजर गवत हे या ठिकाणी सुकलेलं दिसत आहे. परंतु एकंदरीत विचार करता अमरवेल आणि गाजर गवत हे दोन्हीही विनाशकारी गवतं आपल्या शेतकऱ्यांसाठी आहेत. याचं नियंत्रण करणे खूप आवश्यक आहे, अन्यथा खूप मोठ्या प्रमाणात हे शेताचं आणि जमिनीचं नुकसान हे गवत करू शकणार आहे. नियंत्रण कसे करायचे याबाबतीत अमरवेल आणि गाजर गवत याचं नियंत्रण कसं करायचं याचं सखोल मार्गदर्शन कृषी विभागाच्या यूट्यूब चॅनलवर तसेच कृषी विभाग अमरावतीच्या व्हॉट्सअप चॅनलवर आणि महाविस्तार AI ॲपवर तसेच कृषी ॲपवर सुद्धा उपलब्ध आहे. तरी संबंधित सर्व माहितीचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे.